बॉलिवूड सिनेमांना तगडी स्पर्धा देणारी मराठी चित्रपटसृष्टी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे. आधी फक्त रिजनल प्लॅटफॉर्मवर चालणारे मराठी चित्रपट आता जागतिक पातळीवर गाजतायत आणि या मराठी चित्रपटांना हिंदी, तमिळ, तेलुगू इतकाच प्रतिसादही मिळतो. मराठी चित्रपटांनी आता मोठ्या प्रमाणात कमाई करायला सुरुवात केली आहे. सैराट, नटसम्राट, मी शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटांनी तर कोटींचा आकडा गाठला आहे आणि आता या यादीत आणखी एका चित्रपटाचं नाव सामील होत आहे आणि ते म्हणजे Dharmveer 2. नुकतंच प्रदर्शित झालेल्या Dharmveer 2 या चित्रपटाला प्रेक्षकांकडनं प्रचंड प्रतिसाद मिळतोय. हा चित्रपट दोन हजार चोवीसचा पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा पहिला मराठी चित्रपट ठरला आहे. पहिल्याच दिवशी या चित्रपटाने तब्बल एक पॉईंट ब्याण्णव कोटींची कमाई केली आहे आणि त्यामुळे हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीतील एक नवीन माइलस्टोन बनला आहे. तर हा चित्रपट पुढे आणखी कोणते रेकॉर्ड मोडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर मंडळी, हा चित्रपट तुम्ही पाहिलात का आणि पाहिला असेल तर तो तुम्हाला आवडला का आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.